हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज अंगणातील झाडांची स्वच्छता करायची आहे. थोडीच झाडे आहेत अंगणामध्ये, पण स्वच्छ केलं म्हणजे कसं छान प्रसन्न वाटतं. अंगणामध्ये कोणकोणती झाडं आहेत, काय आहेत हे मी तुम्हाला दाखवते.
हे आहे कढीपत्त्याचे झाड. हे झाड लावायचे कारण असे की आपण बाजारातूनही कढीपत्ता आणू शकतो, पण तेवढा फ्रेश आपल्याला भेटत नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा भाजीला वगैरे लगे अंगणातून जेवढा पाहिजे तेवढा घेऊ शकतो, वापरू शकतो. तसेच केस गळतीवर केसांचे बरेचसे प्रॉब्लेम या कढीपत्त्याच्या तेलाने सॉल्व्ह होतात.
इथं तुळशीचं झाड आहे, इथं जास्वंद आहे, इथं दुसरा एक कढीपत्ता लावलेला आहे, इथं शोचं झाड आहे, दगडी वनस्पती.
हे लांब पानांचं झाड आम्ही लावलेलं आहे, पण याचं नावच काही आम्हाला माहीत नाही. तुम्हाला जर नाव माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा या झाडाचं नाव काय आहे. तुळशीच्या मंजुळा इथं मी चोळलेल्या होत्या. आता पाऊस पडल्यानंतर याची खूप झाडे आलेली आहेत.
हो, इथं तुळस आली. खाली इथं एक आहे. हो, तुळशीची रोपं किती आले. इथं एक आहे, इथं एक आहे बघ तुळस, इथं एक तुळस. हो, इथे एक आहे तुळस. या तुळशीचा किती छान वास येतो. हराळी राहू दे आपल्याला, गणपतीला होईल हराळी. फुलं यायला लागलेत बघ ह्याला, कळ्या किती कळ्या आल्यात. पाऊस पडल्यामुळे किती फुटलेला आहे. हो, इथं गोकर्ण लगेच मोठं होतं. मोगरा आहे आणि ही गोकर्णाचं, ह्याचा वेल होतोय मोठा. ही जास्वंद. हो, यातनं आलाय वेल. हे पण दिसू दे. चांगली फुटली बघ पाऊस पडल्यामुळे.
पूजेसाठी वगैरे हराळी लागते म्हणून मी इथं तशीच ठेवलेली आहे.
स्वच्छ केल्यावर बघ लगेच किती फरक पडायला. ते गोकर्ण आहे. हे ड्रॅगन फ्रूट आहे. इथं ड्रम मध्ये लावलेलं, हे एवढं आलेलं आहे. आता थोड्या दिवसात त्याला फळं पण येतील. ही पांढरी पडलेले आहेत त्यामुळे आता काही फुलं नाही त्याला. इथं आळू डब्यात असं ह्याच्यात लावलंय. ह्या छोट्या ह्याच्यात आंबा आहे. इथं कनेर आहे. हे शोचं गवत असल्यासारखं आहे हे.
हे लिलीचं झाड आहे. हे शोच आहे. हे पण शोचीच फुलं आहेत. हे इथं हे चाफा इथं असं कुंडीत लावलेलं आहे आणि इथं झेंडू आहे. हो का, हे अननस खाऊन राहिलेला वरचा भाग आहे, ते पाण्यात ठेवलाय, त्याचं एवढं फुटलेलं आहे, हे एवढं आलेलं आहे. इथं तुळस आहे, तुळशीचं झाड आहे. हो, इथं पण अननस खाऊन लावलेलं झालेलं आहे, एवढं मोठं झालेलं आहे. या ठिक्यातच इथं माती टाकून हे लावलेलं आहे. अगोदर ह्याला ग्लासमध्ये लावलं होतं, नंतर मुळ्या सुटल्यावर यामध्ये लावलेलं आहे. आणि हे मनी प्लांट आहे, मनी प्लांट या डब्यामध्ये इथं लावलेलं आहे. सगळ्या गोष्टींचा इथं आम्ही वापर करून हे डब्बा वेस्ट जाईल म्हणून त्यामध्येच माती ठेवली आणि यात मनी प्लांट लावलेले.
प्रत्येक गोष्टीतून आपल्याला शिकण्यासारखं काहीतरी असतं. तसंच या झाडांकडून आपल्याला शिकायला मिळते. ऊन, वारा, पाऊस, थंडी, कसंही वातावरण असू द्या, ते त्याच्याशी दोन हात करतात आणि आपली जागा कधीही सोडत नाहीत. तसंही आपल्यावर कोणतंही संकट आलं तरी आपण त्याच्याशी दोन हात करून जगलं पाहिजे, कधीही त्याला हार न जाता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.